नमस्कार सर्वांना, कशा आहेत सगळे? मजेत ना? तर थंबनेल पाहून तुम्हाला कळलंच असेल की आजच्या व्हिडिओमध्ये काय आहे आणि नसेल पाहिलं थंबनेल तर हे सगळे बॉक्स पाहून तुम्हाला समजलंच असेल की आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला काय दाखवणार आहे आणि आजच्या व्हिडिओ काय असणार आहे, आज मी तुमच्यासोबत काय शेअर करणार आहे. तर मी केली आहे Meeshoवरून शॉपिंग. तर काल सगळे पार्सल मला रिसीव्ह झालेत आणि म्हणून आज मी व्हिडिओ बनवतीये. तर ना हे पार्सल मी अजून ओपन नाही केले, तर याचे सगळे रिव्ह्यू मी देणार आहे की हे कसे आहेत, काय आहे. यांची पॅकेजिंग पण मी अजून फोडलेली नाही आहे, तर तेच तुमच्यासोबत शेअर करायचे. आणि आता सेल चालू होता, तर महिन्याच्या पहिल्या आठवड्यात 2 तारखेला सेल चालू होता, त्या सेलमध्ये मी ह्या वस्तू घेतलेल्या आहेत. आणि मला खूप दिवसांपासून ह्या वस्तू घ्यायच्या होत्या, पण मी सेलची वाट पाहत होते आणि चांगला सेल लागला होता, कमी किमतीमध्ये बसल्यात. आता त्या कशा आल्यात ना ते पाहायचे, कारण ना काही काही ऑनलाईन वस्तू फोटोत वेगळ्या दिसतात आणि घरी आल्यावरती वेगळ्या असतात. म्हणून आता पाहूया ह्या कशा निघतात ते काय, तर यांचा रिव्ह्यू पण देते, कशा आहेत ते पण दाखवते तुम्हाला. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. चला तर मग मी आता पार्सल ओपन करायला सुरुवात करते आणि सगळ्यात आधी एका छोट्याशा वस्तूपासून चालू करूया आपण. तर सगळ्यात छोट्यापासून चालू करते. तर मी हे ओपन करते आणि याची पॅकेजिंग खूप छान आहे, म्हणजे खूप छान आहे. तर ना सेलो टेप आहे तो असा कट केला मी. तर यामध्ये ना मी हे मागवलंय, हे केसांचा डोक्याचा मसाज करण्यासाठी. तर हे असं प्लॅस्टिकमध्ये आलंय आणि हे रबर आहे, हे जे आहे ना हे टोचणारं नाहीये, तर हे असं रबर आहे आणि त्याला हे असं आलंय लावायला पाठीमागून. मसाज करू शकतो किंवा जर तुमच्या केसांमध्ये डॅन्ड्रफ झाला असेल ना तर याने आपण डॅन्ड्रफ पण काढू शकतो. तर असं युजफुल आहे, हे मला युजफुल वाटलं म्हणून मी मागवलंय. तर छान आलेलं आहे. आता वापरल्यानंतर सांगेल की याचं खरंच रिझल्ट आहे का, पण प्रोडक्ट छान आहे किमतीच्या मानाने आणि खूप कमी किमतीत पडलेलं आहे ते. चला तर मग आता आपण दुसरं पार्सल ओपन करूया. याची पण पॅकेजिंग छान आहे. आता ट्रॅव्हलिंगमध्ये थोडंफार असं होणारच. छान आहे याची पॅकेजिंग पण.
आता हे आतमध्ये निघलेलं आहे, आपण ओपन करून पाहूया. तर एक ओपन करते मी. तर हे दोन आलेलं आहे फेस मसाजर. याच्यात पाणी टाकून आपण फ्रीझरमध्ये ठेवायचं, त्यानंतर मग त्यामध्ये बर्फ तयार होतो आणि मग त्याने आपण मसाज करायचा आपल्या चेहऱ्याचा. तर फेस मसाजर म्हणून आहे आणि हे खूप दिवसापासून घ्यायचं होतं, पाहिलेलं होतं, कारण मला ना ट्रेमध्ये ठेवायला लागायचं पाणी आणि मी बर्फ लावते चेहऱ्याला कधी कधी, तर मग त्याच्यासाठी ट्रेमध्ये ठेवायला लागायचं, म्हणून म्हटलं वेगळं काहीतरी भेटतंय का पाहावं, तर हे मिळाले. आणि इथून पाणी ओतायचंय आणि हे लावायला पण आहे असं, आणि छान आहे, याची पण क्वालिटी छान आहे. हे पण रबरचं आहे, छान आहे. आणि याच्यात काय आहे माहिती आहे का, तर याच्यात आहे वरदच्या आवडीची गोष्ट. तर हे वरदला मागवायचं होतं, Varad म्हणत होता मम्मी हे घे घे. आता हे वरदसाठी मागवलेलं पार्सल आहे, पण वरदला ना आता खोकला पण आहे, सर्दी पण आहे, त्यामुळं याचा वापर मला लगेच होणार नाहीये. पण आता उन्हाळा कडक लागतोय, आता उन्हाळ्यामध्ये ना याचा वापर होणार आहे. कडक उन्हाळा चालू झाला ना की उन्हाळ्यामध्ये मेमध्ये एप्रिलमध्ये याचा वापर चांगला होणार आहे. तर हे मी आईस्क्रीमचा ट्रे मागवलेला आहे, तर पाहू आपण हा कसा आलाय. याची पॅकेजिंग चांगली होती, पण हे जे आहे ना हे सगळं मला असं नाही का, याला सगळ्याला अशी धूळ आहे आणि सगळं असं आलेलं आहे, याला खूप धूळ आहे, खूप म्हणजे खूप धूळ आहे याला. तर ठीक आहे, हे पण प्लॅस्टिकचं आहे, तर याच्यामध्ये आपण आईस्क्रीम बनवू शकतो. तर हे असं 6 आहेत, 6 आईस्क्रीम बनवू शकतो आपण ॲट ए टाइम. आणि हे फ्रीझरमध्ये ठेवायला हे असं स्टँड पण आहे. तर ना हे असं याच्यामध्ये घालायचं. छान आलेलं आहे, पण याला धूळ वगैरे खूप आहे, तर ठीक आहे, छान आलेलं आहे पण हे पण. आणि याचं हे स्टँड आलेलं आहे, ह्या स्टँडवरती असं ठेवायचं आणि हे असं फ्रीझरमध्ये ठेवून याच्यापासून आपण आईस्क्रीम बनवायला हे ट्रे वापरू शकतो आईस्क्रीमचा. तर हा पण छान आलेला आहे. तर हा वापरल्याच्या नंतर परत एकदा सांगेल की कसं आहे काय. तर आता हे आपले 3 पार्सल ओपन करून झाले. आता हे पार्सल ओपन करते मी आणि यामध्ये आहे तर यामध्ये आहे ही स्टिक.
तर मी हे मागवलेलं आहे. वरती जाळ्या वगैरे काढायला आपल्याला चेअरवर उभं राहावं लागतं किंवा फॅन पण झटकायचा असेल ना तर वरती उभं राहावं लागतं, त्यासाठी मी ही स्टिक मागवली. आणि ही स्टिक ना ऑफलाईन घ्यायला 200 रुपयाला आहे, पण मला ही स्टिक ना ऑनलाईन खूप कमी पडली Meeshoवर. आणि छान स्टिक आहे, त्याच्यासोबत ह्या असा मोप आला आहे आणि हा वॉशेबल आहे आणि छान आहे आणि असा हे वाकणारा आहे. याची हाईट थोडीशी कमी वाटतीये मला, व्हिडिओमध्ये जे दाखवलं होतं, फोटोमध्ये दाखवलं होतं त्या तुलनेत. हां, याची हाईट थोडीशी कमी आलेली, याची फोटोत खूप दिसत होती पण ठीक आहे. आणि याला अशी स्टिक आलेली आहे, तर ही स्टिक इथे लावायची. त्यानंतर ही स्टिक पाहिजे तेवढी लांब होती आणि आपण किती पण वरच्या जाळ्या असू काय असू धूळ असू ते साफ करू शकतो. हे खूप मोठं होतंय, <laughs> हे खूप मोठं झालंय, तर हे तुम्हाला नंतर दाखवते करून. पण हे पण छान आलेलं आहे. ऑफलाईन घ्यायला जास्त महाग पडत होतं, पण Meeshoवरती मी 134 असंच काहीतरी मागवले. तर पाहू, याचा पण वापर करून पाहू. आणि हे खूप युजेबल आहे. खास म्हणजे मी हे फॅनसाठी मागवले, मला फॅनना साफ करायला ना खूप अवघड जाते, म्हणून मग मी हे फॅनसाठी मागवले. पण हे घरातले कानेकोपरे किंवा टेबल्स कुठले पण साफ करायला भारी आहे आणि एकदम असं मऊ मऊ पण आहे, छान आहे. फक्त साईज छोटीशी आहे, तर साईजचाच मला इश्यू वाटतोय, पण बाकी ओके आहे. तर हे पण छान आलेलं आहे. आणि आता मी मागवले होते सोफ्याचे कवर. आता याची जी पॅकेजिंग आहे ती इथं फाटलेली आलेली आहे, तर ठीक आहे, ट्रॅव्हलिंगमध्ये फाटली असेल, पण कवर कसे आलेत ना ते पाहूयात. तर ना मी सोफ्यासाठी कवर मागवले, तर आमचे कवर होते सोफ्याचे, ते मी गावाला नेले होते पाठीमागं, त्याच्यामुळे मग आता नवीन मागवलेत हे, कारण ते जुने खूपच खराब झालेले आहेत आणि ते राहत पण नाही सोफ्यावरती, सारखे पडतात, म्हणून हे मागवलेत. आता हे कसे आहेत बघते. आणि मला कवर पण स्वस्तच पडले. तर असा रेड कलर मागवलेला आहे आणि कलर तर छान दिसतोय. तर आता मी हे ओपन करून पाहते कसं आहे ते. कलर वगैरे छान आलाय, डिझाईन पण छान आहे, म्हणजे जशी मी ऑर्डर केली होती तशीच आली आहे. असे आलेले आहेत सोफ्याचे कवर.
ठीक आहे, थोडंसं इथं हे झालेलं आहे असं धागा निघल्यासारखं, पण ठीक आहे, फक्त हे धागा निघल्यासारखं आहे असं मला वाटतंय, पण सगळ्यालाच आहे की काय काय माहिती. आणि असे पातळ आहेत, जास्त जाड वगैरे नाही आहेत. अजून एखादा पाहू. आणि साईज पण भरपूर मोठी आली आहे. तर असे आहेत सोफ्याचे कवर, टाकल्यावरती छान वाटतील. मला हे कलर आणि डिझाईन खूप आवडली होती, त्यामुळं आता मी हा रिटर्न नाही करणार आहे, टाकणार आहे, कारण जास्त काही डॅमेज नाही आहे आणि सगळ्याच याला असं आहे, त्याच्यामुळं नाही का असं थोडं थोडं नॉर्मल तुम्हाला दिसते की नाही माहीत नाही, पण नॉर्मल असं यामध्ये ना थोडं थोडंसं आहे, पण ते डिझाईनचं आहे का कशाचं आहे माहीत नाही, पण ठीक आहे, टाकून पाहते, जर खूपच काही वाटलं तर मग रिटर्न करते. आणि हे आहे सगळ्यात शेवटचं पार्सल. तर हे पार्सल ना मी आता ओपन करते आणि याची पॅकेजिंग खूप छान आहे, सगळीकडून एकदम पॅक आहे. तर यामध्ये ना मी फ्रीजचे ऑर्गनायझर मागवले होते, तर पाहूया आता ते कसे आले ते, कारण मी बऱ्याच जणांक फ्रीजचे ऑर्गनायझर पाहिले होते आणि फ्रीज पण तसा अस्ताव्यस्त राहतो ना, म्हणून मग मला पण हे ऑर्गनायझर घ्यायचे होते, म्हणून मी घेतले. पाहू आता हे कसे आले ते. चुकीच्या बाजूनेच खोललं का मी? इकडून होतं. तर हे फ्रीजचे ऑर्गनायझर मागवलेत मी आणि क्वालिटी खूप छान आलेली आहे, बेस्ट बेस्ट आलेली, बेस्ट क्वालिटी. तर एक काढून पाहते, एकात एक आहे ते खूप जाम बसली ते, माझी ताकद कमी पडते त्यात. क्वालिटी चांगली आहे, थोडंसं हे होत आहे, ठीक आहे. आणि याच्यामध्ये ना ठेवायला पण आलेला आहे.
तर यामध्ये असं ना ते ठेवायला पण आलेलं आहे असं. तर हे ऑर्गनायझर आहे असं. तर हे असं वरून लावायचं, भाज्या वगैरे ठेवायच्या यामध्ये. बसत नाही आहे व्यवस्थित. तर असं आहे. आणि हे ना मला थोडंसं आता मी सगळे उचकून पाहते, यामध्ये ना डॅमेज पीस आलेले आहेत. क्वालिटी चांगली होती पण ते एकात एक घातल्यामुळे ना दाखवते मला हे रिटर्नच करावं लागेल. हा सगळा डॅमेज पीस आलेला आहे बघा, तुटलेलं आहे. तुम्हाला काढून दाखवते. मला खूप दिवसांपासून हे ऑर्गनायझर घ्यायचं होतं. मी म्हटलं ना ऑनलाईनचं असंच असतं, काही वस्तू चांगल्या येतात आणि काही आता हा चांगला आहे. याच्यातले दोन ऑर्गनायझर फुटलेले आहेत. हे सगळे हे वरचे तिन्ही पण फुटलेले आहेत, त्याच्यामुळं मी हे रिटर्न करणार आहे. हे तिन्ही आता मी काढत नाहीये कारण हे ऑलरेडी ना इथं सगळे फुटलेले आहेत आणि इथं पण सगळे फुटलेले आहेत, त्याच्यामुळे मी हे रिटर्न करणार आहे. ऑर्गनायझर आवडले होते मला पण फुटलेले निघले त्यातले तीन, त्याच्यामुळं नाही ठेवणार मी हे. हे बघा, हे ऑर्गनायझर हे असे फुटलेले आलेले आहेत. इकडून फुटलंय, इकडून पण फुटलंय, परत हे पण, हे दोन्ही पण फुटलेले आहेत. इथं फुटलंय आणि इथं पण फुटलंय, त्याच्यामुळे हे ऑर्गनायझर मागं करणार आहे. छान होते, क्वालिटी चांगली होती, पण जास्त कडक असल्यामुळं मे बी फुटलं असावं किंवा काय. तर अशी होती माझी ही ऑनलाईन केलेली थोडीशी छोटीशी शॉपिंग. तर त्यामधले फक्त ऑर्गनायझर डॅमेज आले ते, बाकीच्या सगळ्या वस्तू बऱ्यापैकी चांगल्या आलेल्या आहेत. आणि ऑनलाईन शॉपिंग करण्याचा हेतू हाच की आपला वेळ वाचतो आणि बाहेर दुकानांमध्ये जाऊन फिरावं लागत नाही. समोर पाहून घेण्यात आणि ऑनलाईन घेण्यात खूप मोठा फरक असतो. आपण वस्तू पाहून घेतली तर आपण ती सगळी व्यवस्थित पाहून घेतो, पण ऑनलाईनचं कसं असतं, जेव्हा ती वस्तू येईल, आपल्या हातामध्ये येईल, आपण ती उचकून पाहू, तेव्हाच कळतं की ती डॅमेज आहे की कशी आहे, चांगली आहे की नाही. पण आपल्याला रिटर्नचा ऑप्शन पण असतो, त्यामुळं ना वेळ वाचतो आणि पाहिजे त्या वस्तू आपल्याला डायरेक्ट घरी मिळतात. त्यामुळं ऑनलाईन शॉपिंग करावी वाटते. आणि माझ्यासोबत तर बऱ्याच वेळा असं झालं की भरपूर वेळा मला रिटर्न करावं लागल्यात वस्तू, कारण की डॅमेज आल्यात किंवा मग तुटक्या डॅमेज आल्यात किंवा मग चांगल्याच नाही आल्या असं काहीतरी, किंवा साईजचाच इश्यू झाला आहे. टॉप वगैरे घेतलं तर साईजचा खूप इश्यू होतो, त्यामुळं भरपूर रिटर्न केलेलं आहे. पण काही आहेत अशा गोष्टी Meeshoवरच्या ज्या खूप चांगल्या निघलेल्या आहेत. तर मी एक दिवशी एक व्हिडिओ बनवेल की मी Meeshoवरून घेतलेल्या कोणत्या कोणत्या वस्तू चांगल्या निघलेल्या आहेत आणि कोणत्या कोणत्या खराब निघलेल्या आहेत. तर चला तर मग अशी होती आजची शॉपिंग. आणि तुम्हालाही जर घ्यायचं असेल तर ना असं ऑनलाईन सेल चालू असतो ना तेव्हा घ्यायचं, तेव्हा एकदम कमी किमतीत भेटतं. आता तो जो आहे मोप झाडायचा झटकायचा, तर तो ना मी 200 रुपयाला पाहिला होता इथंच खाली दुकानामध्ये एका, आणि तोच मला इथं एवढ्या कमी किमतीमध्ये मिळाला आहे ऑनलाईन. फक्त साईजचा थोडा इश्यू आहे, पण ठीक आहे, जर साफ होत असेल तर साईजचं काय व्यवस्थित साफ वगैरे होत असेल तर. तर असं असतं ऑनलाईनचं. चला तर मंडळी, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.